नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करणार नाही असा शब्द दिलेल्या फडणवीस सरकारनं अखेर भाषिक घोळ घातलाच. राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र म्हणजेच पहिलीपासून तीन भाषा शिकवण्याच्या भूमिकेला आधी फडणवीस सरकारनं नाकारलं आणि आता लादलं आहे. राज्य सरकारच्या या फसवणुकीच्या विरोधामध्ये राज्यात संताप आहे. मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा शिकवल्या जात असताना आणखी एक भाषा कशाला शिकायची असा सवाल विरोधक करतायत. हिंदी शिकायची नसेल तर दुसरी भारतीय भाषा शिका असं फडणवीस सरकार विरोधकांना सांगत असताना ते व्यवहार्य कसं नाही हे सुद्धा सरकारला सांगता आलं पाहिजे, पण तसं होत नाहीये. भाजपा आघाडीचं सरकार यामुळे ऐकायलाच तयार नाही असं चित्र निर्माण झालंय. सवाल हाही येतोय की सरकारची आणि पर्यायानं हिंदीची दादागिरी हवी आहे कशाला?
आम्ही हिंदू आहोत परंतु हिंदी नाही.
हिंदीच्या मुद्द्यावर मनसेनं तातडीनं आक्रमक भूमिका घेतली. राज्य सरकारनं शासनाचा आदेश जारी केल्यानंतर मनसेच्या वतीनं हिंदीची पुस्तकं म्हणजेच आपल्या पाठ्यक्रमाला प्रसिद्ध करणारा तपशील मुंबईमध्ये जाळला, पुण्यामध्ये फाडला. पुण्यामध्ये हिंदीचं पुस्तक फाडण्यात आलं, त्यावर शाई फेकण्यात आली, ते पायदळी तुडवलं गेलं. मनसेनं दुसऱ्या बाजूला हिंदीचं पुस्तक मुंबईमध्ये जाळून टाकलं.
कोणती भाषा जी राष्ट्रीय भाषा नाही, जी एका राज्याची भाषा आहे. मग माझे हेच प्रश्न आहेत ना. प्रश्न असा आहे की या सगळ्या ह्याच्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहेत? मराठी की ही सगळी ही ही सगळी राज्य सोडून बाकीच्या त्रिभाषा सूत्र? बरं, यांच्या स्वतःच्या राज्यामध्ये पण नाहीये हिंदीची सक्ती गुजरातमध्ये.
त्यांचा आग्रह आहे की दोनच भाषा असल्या पाहिजे, तिसरी भाषा तुम्ही लादू नका. मी त्यांना हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की केंद्र सरकारने विचारपूर्वक एनईपी मध्ये तीन भाषांचं सूत्र आणलंय. जर देशभरामध्ये तीन भाषांचं सूत्र आहे तर महाराष्ट्र दोन भाषांच्या सूत्रावर जाऊ शकत नाही. तीन भाषा सूत्राच्या विरुद्ध तमिळनाडू कोर्टमध्ये देखील गेलं, कारण कोर्टाने ते मान्य केलं नाही. आणि आपल्या देशातली एखादी अधिकची भाषा शिकण्यामध्ये काही वाईट काय आहे, गैर काय आहे? आपल्या भाषेला डावललं गेलं असेल तर वेगळी गोष्ट. आपली भाषा शिकत असताना जर आपली मुलं एखादी दुसरी भाषा अजून शिकतील तर त्याही भाषेतलं ज्ञान त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
भाषाप्रेमी मराठी माणूस या निर्णयानं गडबडलाय. हिंदी शिकायची असेल तर ती शिकूच शकता, पण शिकायची नसेल तर इतर भारतीय भाषा मात्र शिकावीच लागेल, ही सक्तीच त्याला अस्वस्थ करते आहे.
मराठी राज्यात मराठीची ही जी अवनती होते आहे ती थांबवणं सरकारचं काम आहे. इतर भाषा शिकवणं आणि त्या लादणं हे सरकारचं काम नाही आहे. सगळा व्यवहार शासनाचं भाषा धोरण सांगतं प्रामुख्याने आणि प्राधान्याने सगळे व्यवहार मराठीतून झाले पाहिजेत. सगळ्या विषयांचं सगळं शिक्षण सगळ्या विषयांचं हे मराठी माध्यमातून सगळ्या स्तरावर झालं पाहिजे.
की आज जर समजा हे या विषयात लादला गेला तर मी तुम्हाला आत्ता सांगतो, भविष्यातल्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये मराठीचं अस्तित्वच हे महाराष्ट्रात ठेवणार नाही. मराठी साहित्य संपवून टाकतील, मराठी सगळ्याच गोष्टी संपवून टाकतील आणि केंद्र खा-, सरकारच्या वरवंट्याखाली अख्खा महाराष्ट्र भरडला जाईल. आणि म्हणून माझी महाराष्ट्रातल्या सर्व तमाम नागरिकांना माझी विनंती आहे की याला तुम्ही जेवढा विरोध करता येईल तेवढा केला पाहिजे. प्रत्येक शाळांनी या गोष्टींना विरोध केला पाहिजे आणि शाळा ह्या हिंदी कशा शिकवतात हेच आम्ही बघू.
इतका तीव्र आणि टोकाचा विरोध जरी मनसे करत असली तरी पण त्यांनी एक गडबड करून ठेवली आहे. मनसेनं मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये आंदोलन केलं. त्यांनी मुंबईमध्ये पुस्तकं फाडली, पुण्यामध्ये जाळली. आता गंमत यातली अशी आहे की जे आंदोलन मनसे आत्ता करतीये आणि त्यासाठी जी पुस्तकं वापरतीये ती मुळातच पुस्तकं ही हिंदीच्या प्रथम वर्गाची नाहीत, ती तृतीय वर्गाची पुस्तकं आहेत असं समजलं गेलं आणि घोळ इथेच झाला. राज्य सरकारनं प्रथम वर्गाची हिंदीची पुस्तकं छापायला बंदी घातली असल्यानं ज्यांना हिंदी तिसरी भाषा म्हणून घ्यायची आहे त्यांच्यासाठी पुस्तकं छापली गेली नाहीत. तर मुळात ज्यांचा अभ्यासक्रम हिंदीत आहे अशा प्रथम भाषा हिंदी शिकणाऱ्या मुलांची पुस्तकं मनसेनं फाडून टाकली. मनसेनं आंदोलनामध्ये भलतीच पुस्तकं फाडली आहेत हे बालभारतीला म्हणजेच महाराष्ट्र राज्याच्या पाठ्यपुस्तक मंडळाच्या अधिकाऱ्यांना येऊन सांगावं लागलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सन्मान्य राजसाहेबांनी सूचित केलं होतं की अशा प्रकारे तुम्ही पुस्तक छपाई करू नका, परंतु हा जी आर तोंडी त्यांनी रद्द केल्याचं सांगून त्याच्या पडद्याआड पुस्तकांची छपाई चालूच होती. आज तुम्ही बघू शकता या प्रेसमध्ये खूप प्रमाण मोठ्या प्रमाणात पुस्तकांची छपाई चालू आहे. शाळा सुरू झाल्या, शाळांमध्ये हिंदी शिकवली जाते, बाजारात पुस्तकं विकायला आलीत आणि आज या सगळ्यांनी महाराष्ट्राची मराठी माणसाची दिशाभूल करून त्यांना धुळफेक करून या खोटारड्या सरकारांनी त्याच्यामध्ये आज परत एकदा जी आर लागू करून ही अप्रत्यक्षपणे ज्यांनी त्याच्यामध्ये लिहिलंय की हिंदी सर्वसाधारणपणे अनिवार्य, तिसरी भाषा कशाला, त्रि त्रिसूत्री भाषा आम्हाला अवलंबून नाही, हे धोरण आम्हाला मान्य नाही, द्विभाषा ठीक आहे, या मागणीसाठी आज आम्ही आलोय आणि आज आम्ही या ठिकाणी शेवटचा इशारा देतोय.
ना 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 ते ते छापली नाहीये. प्लीज तुम्ही मिसअंडरस्टँड नका करू. आणि ते हे जे झालं आहे ते स्थगित केलं आहे म्हणजे ते स्थगितच आहे. आमची प्रिंटिंग पण स्थगित आहे. मात्र हेच बालभारती आहे ते जे एक आहे ते पब्लिकमध्ये आहे ते. मग कृपया तुम्ही हे मिसअंडरस्टँडिंग पसरू पण नका. मी हे विनंती करते.
या निमित्तानं आम्ही पालकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या.
पुण्यातील पालकांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत हे बाल चिमुरडे देखील आहेत आणि यांचे पालक देखील आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. अ, जी काही राजकारण सुरू आहे म्हणून एक पालक म्हणून तुम्हाला काय वाटतंय की विद्यार्थ्यांवर खरंच ताण येईल का आणि विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे विषय सक्तीचे करणं गरजेचं आहे का?
अजिबात नाही, असे विषय सक्तीचे करूच नयेत. आणि मुलांना आता आहेत ते विषय खरंच चांगले, काय करायचं असं त्यातून प्रॅक्टिकली हिंदी नाही म्हणून काय अडत नाहीये मुलांचं, की सक्तीचं असं करू नये. खरंच गरज असेल तर मुलं आवर्जून शिकतील आणि पाचवी नंतर आहेच हिंदी.
अधिराज आणि दुस तिसरी.
तिसरीला आहे. म्हणजे तुझ्याकडे किती विषय शिकला तू दुसरीला असताना? कोणते कोणते तुला सब्जेक्ट होते?
गणित, मराठी आणि इंग्लिश.
म्हणजे त्यामध्ये तुला जर हिंदी पण दिला असता, हिंदी जर शिकायचं असतं तर तुला काय वाटलं, म्हणजे हिंदी शिकायला आवडेल की आत्ता नको असं वाटतंय तुला?
नको.
त्यांना दबाव आहे वरून असं दिसतंय त्यांच्या चेहऱ्यावरून. आणि जे नवीन काहीतरी राबवायची भूमिका म्हणून कुठला तरी एक निर्णय राबवायचा वरून कुठून तरी आलेला आहे, हे असं साधारण उघड उघड दिसतंय. धुळफेकच चालू आहे ना की पहिलं सांगायचं की बाबा आम्हाला सक्ती नाही करायची, नाही करायची आहे, तोंडी बोलतायत पण लेखी कुठं देत आहेत.
जे काय तुमचं राजकारण असेल ते गेटच्या बाहेर असावं, गेटपर्यंत ते यावं नाही. त्यामुळे मुलांनी जर हे पाहिलं तर मुलांवरती नकळत कुठल्या प्रकारचे संस्कार होतात. एक तर हे मुलं जे आहेत ते उद्याचे भविष्य म्हणजे आपले मतदार आहेत, हे देखील तुम्ही विसरू नका की ते मतदान करतील काही पाहिल्यावरती. आधीच मतदानाचा टक्का कमी होत चाललेला आहे. हे पण मुलं म्हणतील की तुम्ही शिक्षणाला पण रा-, रा-, राजकारणाचा आखाडा केलेला आहे.
तीव्र असा विरोध जो आहे तो पुण्यातून आपल्याला या सगळ्या सक्तीच्या विरोधामध्ये उमटलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.
या निमित्तानं जो मुद्दा आणखी अधोरेखित होतो तो म्हणजे पहिलीपासून तीन भाषा शिकाव्यात का?
आणि सगळ्यांनी हिंदी सक्तीचा आणि तिसरी भाषा मुलांना अनिवार्य करण्याचा विरोध केला. याचं कारण बालमानसशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, युनेस्कोच्या लोकांनी सुद्धा हे सांगून झालेलं आहे की या वयाच्या मुलांवरती तिसरी भाषा लादणं हे त्यांच्या दृष्टीने हानिकारक आहे, इष्ट नाही आहे.
फडणवीस सरकारची आता खरी अडचण अशी आहे की त्यांना केंद्रीय धोरण महाराष्ट्रात राबवल्याचं श्रेय घ्यायचंय. मात्र या धोरणाचा फायदा काय ते पटवून देण्यात सरकार पूर्णपणे अपयशी ठरत आहे.
केंद्राचं जर शासन निर्णय बुकलेट बघितलं, तुम्हाला ते बुकलेट दाखवतो, त्याच्यामध्ये कुठेही अमुक भाषा घ्या असं बंधनकारक कुठेही नाही. तुम्हाला मी ते पुस्तिका दाखवतो.
बघा, हे राष्ट्रीय धोरण आहे. आम्ही पार्लमेंटला जाऊन या ह्याच्यावरती मोदींना प्रश्न विचारू. शैक्षणिक धोरण जे ठरवलं जात आहे राष्ट्रीय, हे भारतीय जनता पक्ष त्यांच्या राजकीय सोयीसाठी ठरवतो. हिंदी भाषा आम्हाला येते, उत्तम प्रकारे येते, आम्हाला शिकवण्याची गरजच नाही. किंबहुना नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांपेक्षा उत्तम हिंदी आम्ही बोलतोय मुंबईमध्ये. आणि मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हिंदी भाषिक आहेत. महानगरपालिका हिंदी शाळासुद्धा चालवते आमच्या अनेक वर्षापासून, माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा ज्यांना हिंदी येते त्यांच्यावर तुम्ही कशा करता लागता? आम्हाला येत आहे ना, आम्ही हिंदीला कधी विरोध केला नाही, पण तुम्ही शालेय अभ्यासक्रमामध्ये ही सक्ती करू नका.
या वादावर सत्ताधारी आणि विरोधकांचे तर्क आपण समजून घेणार आहोत. एका बाजूला सरकार असं म्हणतं की तीन भाषा शिकल्या तर बिघडलं कुठं? विरोधकांचा त्यांना प्रश्न आहे की किती राज्य तीन भाषा शिकवतात. सरकारचं म्हणणं आहे की त्रिभाषा सूत्र न्यायालयात टिकू शकलं नाही. विरोधक म्हणतात प्रशासकीय अधिकारी त्रिभाषा सूत्र लादत आहेत. मराठीला कसलाही धोका नाही असं सांगण्याचा प्रयत्न सरकार करत असलं तरी पण विरोधकांचं म्हणणं आहे आज हिंदी शिकवताय, उद्या मराठीची गळचेपी सरकार करेलच. हिंदी नको असेल तर इतर भारतीय भाषा शिका असा सल्ला सरकारने दिलाय. विरोधकांचं म्हणणं आहे इतर भारतीय भाषा शिकायची सोयच राज्यात पुरेशी उपलब्ध नाही.
आता अन्य भाषा म्हटल्याप्रमाणे की वीस विद्यार्थी असतील तामिळी किंवा गुजराती, बंगालीचे किंवा मणिपुरी भाषेचे, तर आम्ही तिथल्या शिक्षकाशी संबंधून त्यांच्या मार्फत आम्ही ऑनलाईन शिकू तुम्हाला. म्हणजे मला मणिपुरी शिकायची तुम्हाला मला तर मला ऑनलाईन शिकवावे. आता माझ्याकडे मोबाईल आहे का अँड्रॉईड, शाळेमध्ये कॉम्प्युटर आहे का, त्या ठिकाणी टॅब आहे का, असे अनेक प्रश्न आहेत ना. प्रत्येक ठिकाणी ह्या गोष्टी नाहीत, काही ठिकाणी असतील.
की केवळ हिंदीसह अन्य कोणतीही तिसरी भाषा पहिली ते पाचवीसाठी अनिवार्य नसेल. इतक्या सुस्पष्ट शब्दामध्ये तुम्ही आम्हाला शासन निर्णय काढून द्या, मुद्दा संपतो. तुम्ही हिंदीचा महाराष्ट्रात नसलेला विरोध अकारण कशासाठी वाढवता आहात? महाराष्ट्राने कधीच हिंदीला विरोध केलेला नाही, पण तुम्ही सक्ती करताय, त्याचा विरोध लोक करतायत.
शिक्षक कुठनं मिळणार? अगोदर शिक्षकांची संख्या नाहीये. नववीतल्या मुलांना दुसरीतलं वाचता येत नाही असे रिपोर्ट्स आहेत. तर आपण त्याच्यावर किती बोजा टाकणार? शिक्षक कुठून आणणार? कारण कित्येक शाळांना एकच शिक्षक आहे. ते असं तर त्याला तिन्ही भाषा शिकवा, गणित शिकवा, हे सगळं प्रचंड बोजा पडेल आणि त्यामुळे ह्या सगळ्याची हे सगळं टाळावं असं मला वाटतं.
विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.